शरद देशमुख, वय पंचेचाळीस वर्ष, औरंगाबादमधील एक प्रतिष्ठित सरकारी अधिकारी. घरात पत्नी माधुरी आणि पुण्यात शिकणारा एकुलता एक मुलगा. शरद सर रोज सकाळी सुटसुटीत कपड्यात ऑफिसला जात. शांत, सभ्य, आदरयुक्त व्यक्तिमत्व. पण हे त्यांचं बाह्यरूप होतं. आत कुठेतरी त्यांचं मन भरकटलेलं होतं. ऑफिसमध्ये नेहा नावाची एक तरुणी रुजू झाली. तरुण, उत्साही आणि आयुष्यात काहीतरी मिळवण्याची धडपड असलेली. शरद सरांच्या अनुभवांनी ती प्रभावित झाली आणि शरद सर त्या तरुणीला भुलले. काही महिन्यातच दोघांमध्ये विशेष नातं तयार झालं. कधी कामाच्या नावाखाली सहा सहा तास एकत्र राहणं, कधी बाहेर कॉफी आणि मग एक अनैतिक संबंध. नेहाचं प्रेम खोल होतं. तिला वाटायचं शरद सर एक दिवस पत्नीला सोडून तिला स्वीकारतील. पण शरद सरसाठी नेहा फक्त करमणूक होती. त्यांनी एक दिवस स्पष्ट सांगितलं, हे जे काही आपल्यात आहे ते इथेच थांबवूया. माझं कुटुंब माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. नेहा संतापली, हताश झाली. तिचं प्रेम आता सुडात बदललं. एका संध्याकाळी शरद सर ऑफिसमधून बाहेर गेले, पण घरी पोहोचलेच नाहीत. पत्नीने पोलिसात तक्रार दाखल केली. तीन दिवसांनी शहराच्या बाहेर एका शेतात त्यांचा मृतदेह आढळला. डोक्यावर जबर मार, खून होता. पोलिसांनी शरद सरांचा कॉल रेकॉर्ड तपासला. शेवटचा कॉल होता नेहाचा. चौकशीत नेहा आणि तिचा मित्र विकास यांना अटक झाली. तपासात उघड झालं, नेहाने सुडाने शरद सरला एका एकांतात ठिकाणी बोलवलं आणि विकाससोबत मिळून त्यांचा खून केला. नेहा आणि विकासला न्यायालयाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली. प्रेम तेव्हाच पवित्र असतं जेव्हा त्यात स्वार्थ नसतो. अनैतिक नातं केवळ भावनांचं नव्हे तर आयुष्य उद्ध्वस्त करणारं ठरू शकतं, असं या कथेवरून आपण बघितलं. मित्रांनो, कशी वाटली कथा ते कमेंटमध्ये जरूर लिहा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.